महादेवचं मंदिर इथं. चला आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो कसा लुक इकडचा. हे पहा, अशा पद्धतीने आपण आता दर्शनाला चाललेलो आहे. पान फुल पण घेतलंय सोबत आपले. पाऊस इकडे सध्या नाही मित्रांनो, पण धुकं लय, धुकं ज्यादा आहे, धुकं. हे बघा, अशा पद्धतीने इकडे दुकान आहे, अजून काही उघडलं नाही, उघडतील. आपण सकाळी सकाळी जर लवकर आलो होतो. भरपूर आपल्याला आता खाली जायचंय मित्रांनो. आपण वर डोंगरावर आहे, आता खाली निघलो आपण, मंदिराच्या दर्शनाला चाललेलो आहे. इकडं मंदिर आहे. आपण थोडी पॅन्ट वर करू मित्रांनो. खाली बघा चिखल आहे. काही दुकाना लागू राहिले मित्रांनो, काही दुकाना सुरू करू राहिले लावायला. ती भक्तगण आहे सकाळी सकाळी. आणि वरती बघा कसं भीमाशंकर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे.
अरे का भाई?